हिरे माणिक सोने उधळा जय जयकार करा, हिरे माणिक सोने उधळा जय जयकार करा. सुखदुःखाच्या वादळात हा गरिबांचा वाली, सुखदुःखाच्या वादळात हा गरिबांचा वाली. महाराष्ट्राचा उद्धारक तो राजर्षी शाहू, तो राजर्षी शाहू. नमस्कार, माझे नाव तेजस्वी Ganesh Bangar. मी आज तुम्हाला राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. राजर्षी शाहू महाराज हे एक भारतीय समाजसुधारक हे एक थोर भारतीय समाजसुधारक व कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती होते. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे संपूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे हे होते. त्यांच्या आईचे नाव राधाबाई तर वडिलांचे नाव जयसिंगराव उर्फ आप्पासाहेब हे होते. कोल्हापूर संस्थानाचे चौथे राजे शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर त्यांच्या चौथ्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंतरावाला दत्तक घेतले. आपण सर्व शाहू राजांना लोककल्याणकारी राजा म्हणूनही ओळखतो. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती, त्रिखंडात गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती. शाहू महाराजांनी विविध शाळा, दवाखाने, पानवठे, सार्वजनिक विहिरी, सार्वजनिक इमारती इत्यादी इत्यादी ठिकाणी अस्पृश्यांना समानतेने वागवावे असा आदेश त्यांनी कोल्हापूर संस्थानात काढला. एकोणीसशे सतरा साली त्यांनी पुनर्विवाहाचा कायदा निर्माण करून विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता मिळवून दिली. तसेच त्यांनी देवदासी प्रथा बंद करण्यासाठी कायदा तयार केला. अशा या थोर राजाला माझे कोटी कोटी प्रणाम.